मंगरुळ ते मिरज असणारी राणी चन्नम्मा एक्सप्रेस गाडी क्रमांक 16589 90 आणि परळी वैजनाथ ते मिरज असणारी डेमो गाडी क्रमांक 11411 12 आता सांगली रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्यात आलेली असल्याबाबतची माहिती खासदार संजय पाटील यांनी दिली. याबाबतचा आदेश रेल्वे बोर्डाचे संयुक्त निदेशक विवेक कुमार सिन्हा यांच्या सहीने प्रसिद्ध झाला आहे. खासदार संजय पाटील यांनी गेल्या काही दिवसापासून राणी चेन्नम्मा एक्सप्रेस आणि परळी वैजनाथ डेमो रेल्वे मिरजपासून पुढे सांगलीपर्यंत विस्तारित करून कार्यान्वित करण्याबाबत रेल्वेमंत्री अधिकारी वैष्णव व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. त्याकरिता सांगली जिल्ह्यातील रेल्वे प्रवासी संघटनेकडून ही कशा प्रकारची मागणी करण्यात आली होती. या दोन्ही रेल्वेमुळे सांगली शहरातील प्रवाशांची सोय होणार आहे. सांगली रेल्वे स्टेशनचा केंद्र शासनाच्या अमृत स्टेशन योजना या महत्त्वाकांक्षी योजनेत नुकताच समावेश करण्यात आला असून हे स्टेशन अद्ययावत करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रमही पार पडला आहे. याच पार्श्वभूमीवर रेल्वे गाड्यांचा विस्तार व नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्यासाठी आणखी प्रयत्न केले जाणार आहेत, असे प्रसिद्धी पत्रकात जाहीर करण्यात आले आहे.